Parbhani महापालिका निवडणुकीसाठी प्रचाराचे वेग आता वाढला आहे. भाजपच्या वतीने शहरातून मोटरसायकल रॅली काढत प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. Parbhani महापालिकेच्या 65 जागांसाठी मतदान होणार आहे. भाजपने 40 जागांवर आपले उमेदवार उभे केले असून याच्या प्रचारासाठी भाजप नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून आज मोटरसायकल रॅली काढून सुरुवात केली आहे.
प्रभाग क्रमांक 15 येथे आज प्रचाराला सुरुवात करून पेढे हनुमान याचे जे नारळ फोडून या ठिकाणी प्रचार सुरू झालेले आहे. आणि प्रभाग 15मध्ये जेवढे काही मंदिरं आहेत त्या सर्व मंदिराचे दर्शन घेण्यासाठी ही मोटरसायकलवर रॅली आहे. फार मोठा प्रभाग आहे, त्याच्यामुळे मोटरसायकल रॅली काढली.
मतदाराला काय आवाहन करणार आपण?
मतदाराला आव्हान यासाठीच आहे की पाचीच्या पाची नगरसेवक या ठिकाणी प्रभाग 15मधले जास्तीत जास्त सगळेच्या सगळे नगरसेवक आपण या ठिकाणी भाजपच्या चिन्हावर, कमळाच्या चिन्हावर आपण निवडून द्यावे अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि पुढील महापालिकाचा जास्तीत जास्त जर कमळाचे निवडून देण्याच्यासाठी विनंती करतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.